हमीभावापेक्षा बाजारभाव कमी झाल्यास मदत देणार देवेंद्र फडणवीस. रविवार गाजला प्रचारांनी, सर्वच उमेदवारांनी साधली पर्वणी. आधी मलिदा काढला, सत्ता गेल्यावर विरोध सुरू. एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महाविकास आघाडीवर घणाघात. शेतकऱ्यांचे पुन्हा चलो दिल्ली, सहा डिसेंबरला कूच. किमान आधारभूत किमतीच्या कायदेशीर हमीसह इतर प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी सहा डिसेंबर रोजी पुन्हा दिल्लीकडे कूच करणार आहेत. संयुक्त किसान मोर्चा, किसान मजदूर मोर्चा यांनी सोमवारी दिली ही माहिती. काँग्रेसशासित राज्यांमध्ये अदानींना अनेक कंत्राटे, तिकडे ते गोड, इकडे नावडते असे कसे? राहुल गांधी यांना विनोद तावडेंचा सवाल. काँग्रेस नेते अदानींचे फोटो झळकाविले. काँग्रेसची आश्वासने नावापुरती देवेंद्र फडणवीस. सोयाबीनला त्यांच्या राज्यात मिळतोय फक्त अडतीसशे रुपये भाव. लुटारू आणि सर्वसामान्य जनता यांच्या लढाईत यांच्यातील लढाई. राहुल गांधी यांचा अखेरच्या दिवशी सत्ताधाऱ्यांवर हल्ला. मुंबई आणि महाराष्ट्राची संपत्ती लुटाऱ्यांना तुम्ही धडा शिकवा. कापसाच्या उत्पन्नापेक्षा खर्च महाग, दर वाढवण्याची मागणी दर वाढवण्याची शेतकऱ्यांची मागणी. तोडक्या दरात कापसाची होतायत विक्री. वाढीव मजुरी देऊनही मजूर मिळेना, मजुरांच्या शोधात शेतकऱ्यांची भटकंती. पांढरे सोने शेतातच आजही पडून. वीज पुरवठा वारंवार खंडित, शेतकरी आजही चिंतित. जिल्ह्यातील चित्र. यंदा रब्बी हंगामात पेरणी क्षेत्र वाढण्याची शक्यता. माझे ध्येय सर्वांगीण विकासाचे, शेतकरी मात्र केंद्रबिंदू. माझी लाडकी बहीण अन लाडका भाऊ महागाईत, आम्ही खा खाऊ तरी काय भाऊ? कापूस कोंडी एकाच वेचणीत शेताची उलंगडी अन अपेक्षित भावही मिळेना. कापसाचे उत्पादन घटले, शेतकऱ्यांवर दुहेरी संकटाची टांगती तलवार. नाफेडतर्फे शनिवारी झाली सोयाबीन खरेदीला सुरुवात. तारण कर्जाची सुविधा उपलब्ध, काटा पुनवणीने झाला प्रारंभ. अखेर वैरागडात हमीभाव धान खरेदी केंद्र झाले सुरू. शेतकऱ्यांना दिलासा. दोन दिवसात सहाशे क्विंटल धान खरेदी, लगबग वाढली. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार तर कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये हमीभाव देणार कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान. पांदन रस्ते सडक योजनेचा आधार. महाविकास आघाडीचे सरकार येणार, सोयाबीनला सात हजार देणार, कैलास पाटील वडगाव येथे प्रचारात दिली ग्वाही. सोयाबीन विक्रीच्या नोंदणीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांनी करावी नोंदणी. तरुणाईला रोजगार अन शेतमालाला भाव द्या. विधानसभा निवडणूक निवडून येणाऱ्या आमदारांकडून सर्वसामान्यांच्या माफक अपेक्षा. निवडणुकीच्या धामधुमीत कुठे गेले हमीभाव? सोयाबीनचे भाव गेले तडाला, शेतकरी झाला हैवान. दहा वर्षांपूर्वी कापसाला होता दहा हजार रुपये भाव.
जिल्ह्यात रब्बीची एकोणचाळीस टक्के पेरणी पूर्ण, बळीराजाच्या ज्वारीवर भर, रब्बी हंगामावर शेतकऱ्यांची मदार. बहिष्काराच्या इशाऱ्यानंतर प्रशासन शेतकऱ्यांच्या दारी, रस्त्यावर दु रस्त्याच्या दुरवस्थेमुळे शेतकरी झाला त्रस्त. कांदा, गहू, हरभरा पिकांसाठी पंधरा डिसेंबरपर्यंत काढता येणार विमा. कुरुंदा परिसरात तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल, फवारणी करूनही अळ्यांचा नायनाट होईना, कृषी विभागाने वेळीच मार्गदर्शन करण्याची आवश्यकता. कार्यालयात फायलींचा खच, अधिकारी म्हणतात मतदान होईपर्यंत थोडं थांबा. निवडणुकीची धामधूम, अधिकारी कर्मचारी निवडणूक कामात व्यस्त. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात सोयाबीन चर्चेत, पडत्या दरावरून शेतकऱ्यांचा रोष कुणाच्या पथ्यावर? कोण म्हणतं फसवी तर कोण चांगली, पण लाडक्या बहिणीच्या मनात काय? दहा लाख महिला मतदार, जिल्ह्यात सव्वा लाख महिलांना मिळाला या योजनेचा लाभ. पंधरा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा आदेश जारी. सर्व प्रकारच्या सोयाबीनची होणार खरेदी, कापूस सोयाबीन खरेदी केंद्रांची संख्या वाढवणार.